नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची आपली या मी आहे पडेल कॅन्टीनला आणि आजची आपली ह्या चौथी ट्रिप आपण चाललो आहे मुंबईला, कारण तिसरी ट्रिप झाली. त्या दिवशी माझ्याकडे होती, आपल्याकडे होती पालखी, त्यामुळे घाई गडबड एवढी झाली ना, ज्या दिवशी पालखी होती त्या दिवशी संध्याकाळी आम्ही निघाला मुंबईत जाऊ, त्यामुळे तिसरी ट्रिपची व्हिडिओ केले नाही, त्याबद्दल सॉरी. तर आता आपली चौथी ट्रिप आहे. मी बरोबर पडेल कॅन्टीनला 7, 7:15 वाजता येईल आहे. ऑफिसला गेलो आहे, ऑफिसमधनं गाडी घेतली आणि एका शेतकऱ्याच्या घरात गेलो आहे. शेतकऱ्याच्या घराकडनं माल म्हणजे गडी घेतलं आणि त्यांच्या बागेत गेलो आहे आणि बागेत आता गाडी लावली आणि आता मला नाश्ता करून येऊया. तर नाश्ता करून गेले होते, आता चलतं आहे. कारण मित्रांनो, कॅन्टीनपासून 10 ते 15 मिनटावर त्यांची बाग होती, तर मतलब मी मस्तपैकी नाश्ता करून येऊया आपण. तर आता जाते परत गाडीजवळ आणि जाऊया. संदेश माळगवे असं त्यांचं नाव आहे, तर जाऊया गाडीजवळ. तर चला पटापट. तर मंडळीनो, बरोबर इलय गाडी इथं आता आणि या गाडीत येऊन मस्त नाश्ता केला आहे. आणि हे बघा, या साईडची इथं बाग आहे आणि या साईडीक गेलं ते आंबे धरले ते बघा मस्तपैकी. या साईडीक गेलेत आणि इकडे बोरवेल मारतात बागेतच. आणि इकडे मस्तपैकी पंखा लावून मी बसलेलो आहे गाडीत. तर चला, आता वाजले 10 वाजले आणि ते आता मला माका वाटतं की 11, 11:30, 12 वाजेपर्यंत येतील. बघूया आपण, काय वाट बघत राहूया, काय पर्याय नाही आपल्याकडे दुसरो ते इल्याशिवाय. तर चला. तर मंडळीनो, 11:30 वाजले आणि आता हैसना आपण निघूया पटापट, कारण आंबा काढून झालेलं थंयसले, घराक जावचा डायरेक्ट. तर हेंका थंय सोडूया आणि आपण सर्व्हिसला जाऊया. तर मंडळीनू, आंबे खाली केलंय आणि हैसना मी निघालेलो आहे पडेल कॅन्टीनला जाव.
आणि वाडी मस्त अशी माळा का ना एक नंबर. मैदान यांनी केला नाही ओरमचा एक नंबर हा. आणि चारी बाजून कसा पण मारायचा, लय भारी आहे. आणि आता मी चाललोय पडेल कॅन्टीनला जातोय आणि काकांना फोन लावतोय. आणि काकांना जेवण बिन मग पडेल कॅन्टीनवरनं जेवण जाऊ खावा खाली, बघूया कसं काय त्या. तर चला जाऊया पडेल कॅन्टीन. तेव्हा गाडी एवढी उडावताना काय विचारू नका. ह्या तर कायच नाही, तिकडं सोमलेवाडी डंग म्हणून हा, डंगात गेली गाडी की गाडी नुसती ह्याच्या बॉल फुटबॉलसारखी उडवत असता. हा आहे बघा. आता ह्यो तर काय मोठा 500 मीटरच रस्तो होतो आतमध्ये, नंतर काय आपलं डांबरीकरण रस्तो आहे समोरच. तर चला जाऊया पडेल कॅन्टीनला आणि नंतर मग पुढचा काय त्या नियोजन आहे ते काकांना विचारून आपण करूया. तर आता सर्व्हिसला गाडी लावलोय आणि चाललोय मी कॅन्टीनवर जेवतोय. पटकन जेवण येऊया आणि आराम करूया, कारण एक 3 वाजेपर्यंत काय गाडी आपल्या घालवायची नाही हा. 3 वाजेपर्यंत मस्तपैकी झोपूया. आधी त्याआधी पहिला कॅन्टीनवर जाऊन जेवून येऊया. चला पटापट जाऊया जेवू आणि जेवण येल्यानंतर परत ऑफिसला येऊन झोपून देऊया. तर मंडळी मस्तपैकी जेवलोय आणि खाली जायचं होतं आहे. नजारा बघा एकदम नादखुळा. इकडं नदी आहे आणि हा उतारान कडक कोकण आहे भाई आपला कोकण. यावा कोकण आपलो जसा. आता जाऊया सर्व्हिसला आणि मस्तपैकी ताणून झोपून देऊया 1-2 तास. तर मंडळींनो बरोबर 4 वाजले, 4:15 झाले आणि आता आपल्याला जाऊचा गिरिये, गिरियात जाऊचा. मी मस्तपैकी झोपलो होतो, आता उठलोय आणि उठलोय आणि मस्तपैकी फ्रेश झालोय आणि आता बरोबर स्टार्टर मारलोय. स्टार्टर मारला, आता जाऊया डायरेक्ट गिरियात. आम्हाला का घेऊया आणि गिरियात जाऊया. तर चला पटापट हैसना आधी निघूया पटापट. बरोबर गिरिये कॅन्टीनवर इलंय आणि पावसाची जराशी चावल होती पण मधला रशी मारून ठेवले आता, पण पाऊस लागलो तर लगेच टाळपडी टाकू कामका मोकळी होत. बरोबर गिरिये ग्रामपंचायत कार्यालय गिरियेच्या समोरच आहे. हे बघा, हे हो गेम खेळता नुसतो आपलो इल्यापासून गेम खेळता.
आणि रशी मारूक सांगले तर रशी मारूक इलो नाही असो यश हो तो बघते यशा. हे बघा रशी मारून ठेवलं आहे म्हणजे पाव किलो लगेच ताडपट्टी टाकले की काम आपला झाला. तर आता वाजलेत 6 वाजले, 5:45. मंडळी 7 वाजले आहेत आणि आता जाऊया माल घेऊक. अजून माल कोणता तयार झालो नव्हतो, आता एक झालो हा, जाऊया पटापट. ते पेटी पडलेली आहे गाडीत. किती पेटी होत? अरे 7 वाजता बरोबर 7 पेटी. हां ओके, 10 वाजता 10 पेटी हो. यश बॉडीगार्ड दिसता. हा तिच्या मारी 2 घेतला नाही एकदम. 100 100 लगेच लगेच होक होय ना लावतं. आज जास्त क्रेटच आहेत. हो यशा रागात टाकू नको. आणि गाडी इली ह्या सर्व्हिसला आणि पटापट गाडी 2 गाडी भरून सुरुवात करली, ह्या बाजूक आणि ह्या बाजूक. तोपर्यंत काका बनवतो टपाल आपला. मग विचार या काकांका झाला काय पटापट. थंड पाणी ठेवला आणि हा मस्तपैकी ड्रायव्हरांका. हो झाला काय चालू आहे ना? ओके पटापट पटापट बनवते. सगळ्यांना ऑलमोस्ट झालेला थोडा थोडा. इकडनं तुमका दाखवते गाडी कशी भरतात पटापट ते. हे बघा झपाझप. ती ताडपत्री टाका, काळी काळी टाका चांगली. हां कारण पावसाचं काय भरवसं नाही, त्यामुळे परत परत आमका थांबोक करू नको, फटाफट भरीत जावा.
व्हिडिओ करून पाठवायचं आमका काय तर बक्षीस तरी कोणाकडनं घेऊन ये.
हां सांगते आता त्यांका, खाली करताना सांगते त्यांका.
टाकू आम्हाला. नाही रे. फोटो दाखवू लागते काय नागडे उघडे.
तिकडे एक भरणा चालू आहे त्या साईडीत पण.
चला हो. बरोबर 9:15 वाजता आपली गाडी सुटलेली आहे. तुझं नाव काय?
हर्षद.
आणि आपल्याबरोबर आता हर्षल. तो फक्त तू काय उतरणार खय ह्याच्यात.
ह्याच्यात. हा.
आणि अमोल आमचो वर मस्तपैकी आता डिझेल टाकूया आणि निघूया. अमोलनी सिद्धेश्वर थांबलेलो हा, कारण उद्या आपल्याकडं एक खुश खबर हा, ती मी तुमका उद्या सांगेन काय आहे. पुढच्या ब्लॉगला बघा. आता आधी जाऊया लगेच पटापट. चला. पंपावर इला, पंपावर गाडी फुल एकदम. आणि सोडू गेलं सिद्ध्याक. हे खंय चाललं तू? चाललं खंय? होय सिद्धेश सर, हो सिद्धेश सर. हा गाडयेत बघूया आपण आता. हा ए भांडणं आता नाही करीत आहो, बघता आम्ही काय. इकडं टाकी फुल करूक लावला नाही. हा हे बघा, एका गावात हा एका काय नाही. हे बघा, अशी गाडी आज बांधून घेतलं आहे मी एकदम, कारण पावसाची शक्यता जास्त हा. आधी पहिली बांधून घेऊया रशी. <laughs> होय होय. मंडळींनो, आता वाजले 9:30 आणि आमच्या बरोबर आता आहे तर सिद्धेश सर. हे बघा, सिद्धेश दादा, दादा बोलूया. हा ठीक आहे दादा. आणि आता बरोबर 9:30 वाजता निघाला. तर बघूया किती वाजेपर्यंत पोहोचता होते. बरोबर 352 डाक घेऊन चाललेला हाव
वायला रे का?
वाशी मार्केट. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एकदम ओके, काय टेन्शन नाही. राजापूर.
37 मिनिटं झाली आहेत आणि वाटोच्या ब्रिज खालना आता आम्ही राईट मारताव दाभोळ्यात जाऊक. बरोबर टायमार गाडी लिहिली आहे हैसर तरी. पटापट जाऊया,
भाकरी येत नाही.
भाकरी खाऊया. भाकरी आणि काय हा
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी मग नाही तर काय, बारा बटाट्याचीच खाता.
12 12 बटाट्याचीच खात. काय भाजी नाही आता कापा.
ॲट साखरपा. साखरपा इथे आपण आता लेफ्ट टर्न मारूया, वरती जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि वाजलेत बरोबर 11:15. तर लागली भूक. मस्तपैकी भाकरी आणि बटाट्याची कापा. संगमेश्वर अजून 32 किलोमीटर आहे. मान्य हवा. ओके देतो.
वेळ वाटलं वरनं घेऊया.
नाही सिद्धेश सर, तुम्हाला भूक नाही लागली का? भूक नाही लागली तुम्हाला? भूक नाही लागली का? मग जेवता नाही हा? जेवक नाही हा? हा लाजतं कशा? भावांनो, चला भाकरी खाऊ घ्यावा. बटाट्याची कापा हत आणि मस्तपैकी भाकरी. आता यदू काका म्हणतील अरे सगळा मस्तपैकी जातात रे मस्त.
त्यांना जेवण काय वाईट असता.
हा मला काय जेवण काय वाईट असता. आता बरोबर देवरुखला आहे. चल बस. तर म्हटलं जरा आईस्क्रीम हे घे, आईस्क्रीम दे. आणि अमोलानं रेड बुल घेतला ना, कारण त्याका जरा जरा पेंग येऊ लागली होती. देवरुख खा अशी विषयी जरा बघितला, ओके आहे. हे मध्ये टाक, हां नाही त्याच्याकडे दे. खंय गेलो तो? आमका पण माका पण झोप इली होती, म्हटलं जरा आईस्क्रीम घेऊया. चल चल चल,
का काय नाही आणलं?
आणले त्या का दिलं. चला चला चला.
स्लो केला ना त्यांना थोडीशी.
काय
बसलो बसलो वाटत तो. अचानक लाईट खाई नाही इल्ली म्हणता. आता दाबला ना, आता दाबला. जवळजवळ खेड पासून पुढे चलता. आकडा काजी आंबा सर्व्हिस हा काय रे?
त्याच वाजता जमत नाही काय तरी.
कॅमेऱ्यात पण दिसत नाही, गाडी नंबर पण दिसत नाही. नवीन नवीन असल्यामुळे वर मारला ना त्यांना. 5775
85 57 85.
5785. 100च्या घेरमध्ये चालता तो. काय पण म्हणतो, 100चं स्पीड हा तो.
इकडे क्रॉस होत नाही तरी गाडी जातात एवढ्या म्हणजे
नवीन गाडी असून माझ्या मते 80 लॉक हवी होती.
80 नको. काय ना
बाबा रे,
चार पेटी होईल खाली.
कशेडी भोगदोईलो तरी अजून भेटत नाही आपका. कशेडी भोगदाच्या आधी काय करशील तर, नाही तर तो नाही भेटत.
काय
आणि पोलादपूर क्रॉस केल्यानंतर गॅरंटी कमी आहे. हय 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 जरा लेपका घे, लेपका घे, लेपका घे. हां जाऊ दे, क्रेटच भरला ना सगळे आमच्यासारखे. आता बघ काय त्या 5285
हा, 52 85. देवगड.
गाडी आपल्या
हा
2114 गाडी आहे.
2114 गाडी हा म्हणून पळता आधी या.
गाडी 18 XP आहे.
पुढे भोगदा आहे,
कसला
कशेडी भोगदा. तरी अजून भेटत नाही तो आपल्या. आता नाही भेटणार तो.
गडगड गडगड या
नाही लेफ्ट साईड नाही घे,
गडगड गडगड या.
नाही एवढा नाही होणार, मी तुका सांगतोय ना.
ते दोन्हीकडचे चालू झाले.
हा दोन्ही चालू झाले. ओम नमः शिवाय. आता गेलो तो जाऊ दे. कशेडी भोगतो बघा तुम्ही.
काय प्यायला जरा बरं वाटलं ना?
हा
हा काय बरी होती काय?
हा, होय, चाय चांगली होती.
हे चांगले असतात खेळात.
बनवलं बरं.
व्हील स्टेशन आहे आणि व्हील स्टेशनच्या समोरच आपली बारी. आता वाजले 3. तर चला पटापट जाऊया, आपण ड्राईव्ह करूया.
सुट्टीवाले होती काय?
बरोबर 5:30 वाजता आपण मार्केटला पोहोचलेलो आहे. ते बघा बरोबर वाजले आता, म्हणजे 5:45 आले बरोबर. मार्केट पटापट गेट पास काढून घेतोय मी, टेन्शन नाही. हे बघा तर मंडळींनो बघा आता काय झाला, पावती आहे 50ची आणि घेतला आणि 60 70 रुपये, म्हणजे 60 घ्यायचे, आता 10 रुपये वाढवला आणि म्हणजे आता 70 घेतात. पावती 50ची, ही बघा सरळ सरळ दिसता पावती 50ची आणि घेतला आणि 70 रुपये. काय सांगायचं बाबा, हे सरकार जसा ते का करणार काय, जाऊ दे. तर पहिले गाडी खाली करून घ्या पटापट, चला जाऊया, कारण सुरुवात पण झालेली आहे खाली. हो फायनली गाडी खाली होक सुरुवात झालेली आहे, पटापट खाली करून देत मग जाऊया ऑफिसजवळ एकदम टकाटक. प्रत्येकाचे दलालाची नावं वेगवेगळी असतात, त्यामुळे प्रत्येकाचं थप वेगवेगळं मारतात, कारण नंतर ना नेऊक बरा पडतात. त्यामुळे हे बघा हे सांगतात, म्हणजे ज्याच्या नावावर असतात ते प्रत्येकाचं थप वेगळं वेगळं आहे. बघा हे वेगळा, हे वेगळा, हे वेगळा, तो वेगळा, जेवढा असेल तेवढे थप मारीत जाणार. लास्टचं एक थप राहिलेला झालं की आपण जाऊया. सतल्याची पण गाडी लिहिली आहे बघा, सतल्याची बोबाड्यांची मयो हा सतल्याच्या गाडीवर. हे बघा तिकडं थोडासा रशिया आत्ता सुईलो हा, तोपर्यंत आपली गाडी खाली झाली. तर चला पटापट ताडपत्री टाकूया हौद्यात, जाळी मारूया आणि निघूया. आज गर्दी बऱ्यापैकी आहे. ए पड्या इकडे पण पण हा त्या साईडीक. चला गाडी खाली झाली, आता जाऊया बाहेर पटापट. हे हात गाडीवाले ना काय खरा नाही, जाऊ दे जाऊ दे, जाया पटापट. आज गर्दी नाही हा तेवढी, म्हणजे सकाळी इलाव म्हणून लवकर खाली झाली. बघा आपली गाडी. तर ऑफिसजवळ जाऊन मस्तपैकी फ्रेश होऊया, आंघोळ पाणी करून, त्यानंतर पुढचा विषय. चला हाफिस जवळ आलेलो आहे. आंघोळ पाणी झालेली आहे आमची. सिद्धेशने मस्तपैकी फ्रेश झाला आहे सिद्धेश. सर्वजण गाडीवर पाणी मारतात. मी पण मस्तपैकी आंघोळ करून एकदम फ्रेश झालेलो आहे. आता जाऊया नाश्ता करू. नाश्ता म्हणजे भाकरी हा, त्याच्याबरोबर काहीतरी घेऊया आणि आपण खाऊया. अमोल अजून आंघोळ करता, यासाठी आंघोळीची सोय आपली आहे, तुमका दाखवलं आहे मी मागच्या व्हिडिओ. इकडे सगळे गाडी लावलेली आहेत, सगळेजण जातात आंघोळ करूक. सागर.